मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी शिरपूरच्या बाळते गावात घडली होती माकडाच्या मृत्यूची बातमी समजताच ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता ग्रामस्थांनी गावातच लहानाचा मोठा झालेला माकडाचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांनी हिंदू रीतीरिवाजाप्रमाणे पाच दिवसांचा दुखावटा पाळत हिंदू धर्माप्रमाणे ग्रामस्थांनी मुंडन करत दशक्रिया विधी करत पिंडदान केलं आहे गावातील सर्वांचाच लाडका असणाऱ्या माकडाचा अचानक मृत्यू झाल्याने गावकऱ्यांनी दुःखद प्रतिक्रिया व्यक्त केल्या मानवाप्रमाणेच माकडाचा देखील दशक्रिया विधी पार पाडत मुंडन करत पिंडदान पार पाडल्याने शिरपूरच्या बाळते गावाची संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चा होत आहे शिरपूरच्या बाळते गावाचा लाडका असलेल्या माकडाचा मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता लाडक्या माकडाचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांनी गावातीलच हनुमान मंदिराच्या प्रांगणात दशक्रियाविधी पार केला या दशक्रिया विधीत संपूर्ण गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता माकडाचा फोटो ठेवत अनेक ग्रामस्थांनी श्रद्धांजली देखील वाहिली मानवाप्रमाणेच देखील दशक्रिया विधी केल्याने मानवी प्राण्यांबद्दल दया करुणा आणि अपार प्रेमाची ही भावना या घटनेतून सर्वांना जाणवली आहे आमच्या विठ्ठल तालुका शिरपूर जिल्हा धुळे या गावामध्ये शनिवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गावातील पुत्र्यांनी वानराला वानराचा मृत्यू झाला होता त्या वानराचा दिवस जाहीर करून आज बुधवारी सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गंधमुक्ती दसऱ्या विधी आणि उत्तर कार्याचा नियम करण्यात आला अस्मयुगाच्या अगोदर या वानराची निर्मिती झाली ती पृथ्वी तळावर आणि त्या, एप त्या समझ एक वानर सदृश पासून मानवाची निर्मिती झाली त्यामुळे वानराचा अवतार हा मनुष्याचाच अवतार समजला जातो आणि म्हणून अशा प्रकारच्या आज ऐतिहासिक घटना समजून आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळांनी आमच्या गावाचे प्रथम नागरिक माजी आमदार नानासाहेब संभाजीराव पाटील आणि सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करून गंधमुक्ती विधी सर्व विधिवत पूजा करून अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज वे